मान माढ्यात सकाट करमाळा जावा, अकलूज जावा, मंगळवेढा आपल्या सांगोला जावा, कुठे जावा, एक काम सकाट नाही.
माढा मतदारसंघात अ, तुतारी जास्त हवा आहे.
माढ्यात टप रणजितच जाणार आहे ते. वंचित फॅक्टर आपल्या इथं नाही चालणार.
त्यांनी ह्या माण तालुक्यात काही काम केलं नाही.
फक्त माण तालुक्यात फक्त आमदार जयकुमार गोरे पॅटर्न चालणार.
काय खासदारच बघितलं नाही पाच वर्षात, त्यामुळे काय कामाचं नाव काय विषय नाही.
बरं, आता माढ्याच्या म, खासदारकीच्या ज्या आहेत त्या निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या त्या, मग कसं वातावरण आहे आपल्या माढ्यात?
हो का, माण तालुक्यात तर आमदार जयकुमार गोरेंचं काम चांगलं आहे.
हां.
त्यामध्ये माण तालुक्यात रणजितदादांना चांगली मतं मिळतील यात काही शक्यताच नाही, कारण की आमदार जयकुमार गोरे यांच्या शब्दावर मतदान मिळणारच आहे. कारण की जयकुमार गोरे यांचं काम एक नंबर आहे.
काम वगैरे कसे आहेत? काय काम आपल्या गावात भागात असतील?
अ, भागात आता बऱ्यापैकी तर पाण्याची समस्या होती, पाणी आमदारांना आणून दाखवलं आहे. रस्त्याची समस्या तशी काय नाही, रस्ते बी चाल चालल्यातच. पंधरा वर्षात आमदार जयकुमार गोरे यांनी भरपूर काम केलेलं आहे, त्यामुळं रणजितदादांना माण तालुक्यात तर चांगलीच मतं मिळतील, त्याचा विषयच नाही.
बरं.
आता ऑदरला मान मान तालुका सोडून कधी बाहेर जायचा प्रश्न आला नाही, त्यामुळे बाहेरचं नाही, पण माण तालुक्यात रणजितदादांना चांगली मतं मिळतीलच.
मग आता महाविकास आघाडीनं अजून उमेदवार जाहीर केला नाही, वंचित बहुजन आघाडीनं उमेदवार जाहीर केला, मग कसं वंचितचं काम कसं आहे किंवा महाविकास आघाडीचं काम कसं?
नाही, इथं फक्त माण तालुक्यात फक्त आमदार जयकुमार गोरे पॅटर्न चालणार, कारण की जयकुमार गोरेंना माण तालुक्यात तर तोड नाही.
बरं. हम्म.
पंधरा वर्ष झाला तर ह्यावेळेस तर आमदार जयकुमार गोरे येतीलच, त्याचा काय प्रश्न नाही, पण खासदार रणजितदादा होतील आता.
अनिकेत कांबळे.
बरं, आता खासदारकीच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या त्या, मग कसं वातावरण आहे आपल्या गावात असेल, माढ्यात असेल?
त्यांनी ह्या माण तालुक्यात काही काम केलं नाही, त्यामुळे माणची जनता त्यांच्यावर नाराज आहे.
लोक म्हणते आपल्या भागात पाणी आणलं जय भाऊनी वगैरे खासदारांनी.
काय पाणी बिणी आणलं नाही, काय नाही, प विहिरींना पाणी नाही, तलावात पाणी नाही, कुठलं पाणी आणलं तेव्हा?
बरं, मग आता कोण अं, वाटतंय महाविकास आघाडीचा अजून उमेदवार फिक्स नाही?
महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल ते आपल्या त्याला मतदान करण्यात येईल.
हां. कोण असेल, शक्यता काय आहे कोणाची?
शक्यता अभयदादा जगताप किंवा धैर्यशील मोहिते पाटील.
परत अनिकेत देशमुखांचे सुद्धा अं, नाव चर्चेत आहे.
अनिकेत देशमुख हे चांगले आहेत, अ, शेकापचे उमेदवार.
बरोबर, त्यांचं पण नाव चर्चेत आहे. कसं आहे त्यांचं काम, कसं आहे?
त्यांचं काम एकदम अ, चांगलं आहे. शेकापचे गणपतराव देशमुख
हां.
ते पण चांगले काम करत होते.
मग महाविकास आघाडीचं या भागात काम आहे का?
महाविकास आघाडीचं भरपूर काम आहे.
मग कसं वातावरण आहे आपल्या माढ्यात किंवा आपल्या भागात?
माढ्यात वातावरणापेक्षा सगळ्यात पहिल्यांदा माढ्यात माझ्या पवार साहेबांचं काय हे आहे, रोल आहे, हा लय महत्त्वाचा आहे.
पवार साहेबांनी अजून उमेदवार जाहीर केला नाही का?
जाहीर केला नाही, मग तो सगळं तीच वातावरण संदिग्ध आहे सगळ्यात पहिल्यांदा.
कोण वा- त्यांचा उमेदवार कोण असेल?
आ, असा कोण असेल ह्याच्यापेक्षा त्यांनी आता काय करते त्याच्यावर आ, मोहिते पाटील असतील तर चांगली लढत होऊ शकते, आ, पण ह्या ह्याच्यात टप हा रणजित सिंहच असणार आहे.
हा, माढ्यात.
माढ्यात टप रणजितच जाणार आहे ते.
बरं, आता वंचित
अशी स्थिती आहे आत्ता सध्या तर. वंचित फॅक्टर आपल्या इथं नाही चालणार.
मागल्या वेळेस बरेच अं, पन्नास हजार प्लस मतं त्यांनी घेतली आपल्या माढ्यात वंचितनं.
पण तो वंचित फॅक्टर माझे मला असं वाटतं वैयक्तिक वंचित फॅक्टर हा त्या उमेदवारावर होता, हे होता तो उमेदवार कोण त्याच्यावर ठरला जातोय वंचित फॅक्टर. असं आपल्या इथे वंचित फॅक्टर चालत नाही.
बरं, उमेदवारावर ठरतंय.
राहायला हां, उमेदवारावर ठरलाच गेला आहे. पाठीमागं पण उमेदवार पण तसाच होता, तो पन्नास हजार प्लस घेतला होता त्यानं. पण आत्ताची तशी स्थिती नाही इथं. आणि रणजित सिंहाने बऱ्यापैकी कवर केला आहे.
बरं, आता काम कसं आहे आपल्या भागात पहिल्या खासदारांचं?
चांगलं काम आहे, काम पाण्याच्या बाबतीत चांगलं त्यांचं काम आहे, ते काय विषयच येत नाही त्याचा. पाणीच्या बाबतीत त्यांनी भरपूर कामं केली ती. रस्ते पण आता बघायसारखेच रस्ते आहेत आपले पाच वर्षात, या बघायसारखी स्थिती आहे रस्त्याची.
शेतकऱ्यांसाठी काय काम केले ते किंवा तुमच्या व्यापारी वर्गात असेल?
व्यापारी वर्गासाठी असं म ह्याचं काय नाही, एवढं हे नाही, पण ती शेवटी त्यांना पण बंधन आहे, प्रत्येक गोष्टीचं हे आहेच की त्यांना. पण सगळ्यात महत्त्वाचं रस्ते आहेत आपल्या, तर पाण्याची सोय आहे आपल्या इथं, पाण्याची बऱ्यापैकीच कामं झालेली आहे ती. आणि ते गोरगरिबांसाठी म्हणजे ते योजना आहे त्या बऱ्याचशाच, त्याच्यामुळं थोडंसं हे राहतं आहे त्यांच्यावर.
पी एम किसानचं वगैरे पैसे देतात का तुम्हाला?
येते ते, मला नाही माझ्या वडिलांना येतात, पण येतात पैसे, अशी स्थिती आहे. पण तरी पण अजून पवारसाहेबांची भूमिका संदिग्ध आहे. पवारसाहेबांनी काय निर्णय घेतले त्याच्यावर बराच फरक पडणार आहे. मोहिते पाटील असेल तर बऱ्यापैकी टक्कर होऊ शकते असं माझं मत आहे.
बरं, आता अं, माढा खासदारकीच्या अं, निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या त्या, तर त्यानुसार काय वाटतंय कोण निवडून येईल?
माढा मतदारसंघात अ, तुतारी जास्त हवा आहे.
बरं, काय काम तुतारीचे वगैरे कसे आहेत?
मोहिते पाटलांनी कामं केलेली आहे ती,
हम्म.
त्यामुळं आणि पवार साहेबांचं इथं थोडं जास्त हे आहे.
बर, मग मग तिकीट जाहीर झालं नाही का अजून पवार साहेबांच्या गटाचं?
होईल की कोणाच तरी, ज्याचं होईल त्याला दगड उभा केला तरी त्याला निवडून द्यायचं.
दगड उभा केला तरी.
होय,
तुम्हाला काय वाटतं कोण उमेदवार जाहीर होईल?
मोहिते पाटील.
बर,
मोहिते पाटील नाही झालं तर प्रवीण गायकवाडला आम्ही देणारच आहे की मग.
नमस्कार, बोला.
बरं, आता माढ्यात खासदारकीच्या निवडणुकीत तारखा जाहीर झाल्या त्या, काय वाटतंय वातावरण कोणाचं आहे?
हा, कोणाचा इथं भाजपचं सगळं होणार नाही आणि कोणाला नाही तुतारीचं होणार वातावरण. का तर रणजित निंबाळकरचं पाच वर्षात कोणचं काही काम नाही.
बर,
मान माढ्यात सकाट करमाळा जावा, अकलूज जावा, मंगळवेढा आपल्या सांगोला जावा, कुठे जावा, एक काम सकाट नाही.
आता आमदार सगळे महायुतीचे येते की.
माहितीचा असून का उपयोग आहे त्याचा?
हा
काही सकाट उपयोग होणार नाही. काम पाहिजे माणसाला, काम आहे तर दाम आहे, कामच नाही त्याला दाम कुठनं मिळणार?
हा बर, मग आता विरोधक असे म्हणतात की आपल्या भागात बीजेपीनं पाणी आणलं किंवा व- इतर कामं केली.
म्हसवडचं अजून पाईपलाईन पाण्याचं आहे नाही, म्हसवड्यात दहा दिवसातनं पाणी येते अध्यक्ष, किती दहा दिवसात म्हसवडला पाणी येते, प्यायला पाणी नाही, टँकर घ्यायला लागतोय.
बर बर
इतकी परिस्थिती बेकार आहे.
बर, मग आता पवार साहेबांनी अजून उमेदवार जाहीर केला नाही.
पवार साहेब करणार की नियोजन, ऐन टायमिंगला करणार ते.
हा, मग कोण वा- वाटतंय कोणाला जाहीर करते ते?
काय मोहिते पाटीलांचे भाव,
मोहिते पाटील किंवा
त्यांचे भावच. मोहिते पाटील काय येऊ शकत नाही. मोहिते पाटील गेले ते भाजपमध्ये, त्यांचे बंधुराज आहेत ना उभं राहायला.
हा मग ते मग मोहिते पाटलांचं काम कसं आहे इकडं?
मोहिते पाटलाचं चांगलं काम आहे.
काय काम वगैरे आपल्या भागात?
म्हणजे काय त्यांच्या हातात सत्ताच नाही तर त्यांच्याकडे ते करणार काय? कोणत्या पदावर आहेत ते? पदावर नाहीतीच ना. ज्या माणसाला पद असतं तो माणूस काम करू शकतो. ज्या माणसाकडे पद नसेल तेव्हा माणूस कामच करू शकणार नाही ना.
बरं, आता वंचित बहुजन आघाडीने सुद्धा उमेदवार जाहीर केलाय, मग त्यांचे काम कसे आहेत किंवा त्यांच्या मतांचा काय प्रभाव पडेल?
काय आता त्यांचं त्यांचं मतदान त्यांच्या त्यांच्या माणसाला पडेल. राष्ट्र राष्ट्रवादीचं राष्ट्रवादीला पडेल.
मग काय वाटतं नेमकं कुणाचं वातावरण आहे?
वातावरण अं, आहे, राष्ट्रवादीचं वातावरण चांगलं आहे सध्या आता इथं.
हा हम्म. कसं काय काम वगैरे राष्ट्रवादीचं काय?
पूर्वी कामं पवार साहेबांनी भरपूर चांगली केली ती, पण मध्ये संधी नाही मिळाली, म्हणजे दुसरा उमेदवार आला, त्याने काय कामं केली नाही ती.
हा.
त्यामुळे आता परत एकदा राष्ट्रवादी येण्याची शक्यता दाट आहे.
बर, मग आता अं, पहिल्या खासदारांची कामं कशी आहेत?
काय खासदारच बघितलं नाही पाच वर्षात, त्यामुळे काय कामाचं नाव काय विषय नाही.
बर. मग अजून पवार गटानं काय उमेदवार जाहीर केला नाही?
करतील की पवार साहेब, जे उमेदवार ते बरोबर आम्ही राहणार.
बर.
हं.
कोण पण उमेदवार असो.
कोण असो पवार साहेब काय किती वाजता चर्चेत एक उमेदवार मिळेल त्याला आम्ही सहकार्य करू.
बरेच नावं चर्चेत आहे ते. मग अभयदादांचं नाव चर्चेत आहे, अनिकेत देशमुख आहे, धैर्यशील मोहिते पाटील आहेत. यातला कोण उमेदवार चालेल?
पवार साहेबांनी पवार साहेबांनी कोणालाच देऊ द्या, त्याचं आम्ही काम करणार.
हम्म. बर.
हं.
आपल्या भागात अशी अं, पवार साहेबांच्या काळातली वगैरे कामं कशी आहेत?
लय त्या कृषी विभागात चांगलं काम आहे पवार साहेबांचं. पवार साहेबांनी लय चांगलं काम केलं मुख्यमंत्री असताना.
बर.
त्यापासून आता या प- पाणलोटचं काम आहे, सगळं चांगलं काम आहे.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळे पवार साहेबांसारखांचा विचाराचा माणूस जर दिला तर मग माढा मतदारसंघात येईल यश पवार साहेबांना.